नमस्कार, मी अश्विन बापट, एबीपी माझावर या विशेष वृत्तात आपल्या सगळ्यांचं स्वागत. या तासाची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्यात दोन आठवड्यांपूर्वी गुप्त भेट झाल्याची बातमी लोकसत्ता या वृत्तपत्राने दिली आहे आणि या बातमीने राजकीय वर्तुळात अक्षरशः खळबळ माजली आहे. मात्र ही बातमी अत्यंत हास्यास्पद असल्याचा दावा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केलाय. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी मोदींवर केलेली टीका राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी फेटाळल्यापाठोपाठ आलेल्या या भेटीच्या वृत्ताने राजकीय वर्तुळात खळबळ माजली. ही भेट सुमारे अर्धा तास चालल्याचं या वृत्तात म्हटलंय. मात्र त्याचा सुगावा राष्ट्रवादी किंवा भाजपच्या नेत्यांनाही लागला नसल्याचा दावाही यामध्ये करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कौस्तुभ फलटणकर आपल्यासोबत आहेत. कौस्तुभ, या भेटी संदर्भात तुझ्याकडे काय अपडेट्स आहेत, काय चर्चा आहे राजकीय वर्तुळामध्ये?
अश्विन, ज्या पद्धतीने तू बोलला या बातमीनंतर दिल्लीत राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे.
हो
मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने स्पेशल इन्कार केलेला आहे अशा प्रकारच्या कुठल्याही भेटीचा. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की सतरा तारखेला शरद पवार हे पुण्यात होते एका कार्यक्रमाला आणि रात्री बारामतीला थांबले होते.
हो हम्म
त्यानंतर अठरा एकोणीस वीस ते बारामतीतच होते. दुसरीकडे भाजपने सुद्धा या भेटीचा इन्कार केला आणि स्पष्ट केलं की भाजपच्या बैठकीसाठी सतरा तारखेला नरेंद्र मोदी दिल्लीत होते, त्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये अशा प्रकारची कुठलीही मीटिंग झालेली नाहीये.
हम्म
मात्र जी माहिती आपल्याला भाजपच्या एका सूत्रातून मिळते अश्विन, त्यानुसार जानेवारी महिन्यात एका कार्यक्रमासाठी हे दोन नेते भेटले होते. मात्र ह्या दोन्ही नेत्यांमध्ये मीटिंग झाली नसल्याचं भाजपच्या सूत्राचं म्हणणं आहे. मात्र जी बातमी आज छापून आली आहे त्याच्यामुळे निश्चितपणे राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. अश्विन.
कौस्तुभ, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि या भेटी संदर्भात अधिक विश्लेषण करण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर. राजीव सर, आधी ज्या पद्धतीने प्रफुल्ल पटेल यांनी नरेंद्र मोदींची बाजू घेतलेली होती किंवा राहुल गांधींना सांगितलेलं होतं की कोर्टाच्या निर्णयाचा आदर राखायला हवा आणि त्यानंतर ही बातमी येते, तुम्ही कसं पाहता या दोन्ही घटनांकडे?
अश्विन, याच्यामध्ये मोदी आणि शरद पवार एकत्र येतील का, खरंच त्यांच्यामध्ये भेटी झाल्यात का, जर भेटी झाल्या असतील तर त्याच्यामध्ये राजकीय चर्चा झाल्यात का, अशा अनेक प्रकारच्या विषयांचं स्पष्टीकरण दोन्ही पक्षांच्या बाजून आलेलं नाहीये.
हो हम्म
दोन्ही बाजूंनी आत्ताच्या घडीला तरी या गोष्टीचा इन्कार केलेला आहे.
हम्म हम्म हम्म
मूळ मुद्दा असा आहे की ज्या सतरा तारखेचा सतरा तारखेला ही भेट झाली असं बातमीत म्हटलंय, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असं सांगतायत की त्याच दिवशी शरद पवार मुळातच तिथं नव्हते आणि त्यामुळे अशी भेट होण्याचा अशी शक्यताच उरत नाही म्हणून.
हम्म हम्म हम्म
अर्थात हल्ली असं आहे की जर समजा दोन नेत्यांना भेटायचं असेल किंवा जर चर्चा करायची असेल किंवा जर एकत्र यायचं असेल तर त्याच्यासाठी प्रत्यक्ष एकमेकांसमोर बसून भेटणं आणि बोलणंच आवश्यक आहे असं काही नसतं.
हम्म
फोनवरून किंवा इतरही मार्गांनी त्या गोष्टी होऊ शकतात.
हम्म
मूळ मुद्दा असा आहे की खरंच ह्या ह्या दोन्ही नेत्यांमध्ये असं काही चाललेलं आहे का? मला असं वाटतं की प्रफुल्ल पटेलांनी त्या दिवशी मोदींच्या बद्दलचं जे काही वक्तव्य केलं होतं की जर कोर्टानं मोदींना निर्दोष असल्याचं प्रमाणपत्र दिलेलं आहे तर आता तो विषय तिथं थांबायला हवा, याचा अर्थ लगेच
हो हो हम्म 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 निश्चित. राजीव सर, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप.
आता आपल्यासोबत राष्ट्रवादीचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष जितेंद्र आव्हाड देखील आहेत. आव्हाडजी, ही भेट झाल्याची बातमी आलेली आहे, खरंच नवीन इक्वेशन राष्ट्रवादी तपासून पाहताय का आता?
तर मला अशी कुठलीही शक्यता दिसत नाही. कुठल्याही प्रकारची भेट झाल्याचं वृत्त नाही.
हम्म
एखाद्या वृत्तपत्राने वृत्त दिलं ते निराधार व खोटंही असू शकतं.
हम्म
आणि प्रफुल्ल पटेलांचं पूर्ण म्हणणं टीव्हीने दाखवलंच नाही, त्यांची अर्धवट दाखव बातमी दाखवली.
हम्म
पब्लिक परसेप्शन हेच आहे की मोदींवरती जो ठपका आहे दंगलीचा तो एवढ्या लवकर निघू शकत नाही. आणि आमच्यासारखे अनेक जण आहेत जी मोदी विरुद्ध लढले आहेत. मी इशरत जहांचे कोर्टात केस लढलेलो आहे. गेले दहा वर्षात ते गुन्हेगार आहेत असं मी वारंवार सांगतोय. गुन्हेगारीचा ठपका असा एका दिवसात निघत नसतो.
आव्हाडजी, आपल्या फेसबुक अकाउंटवर तुम्ही असं म्हणताय की भेट म्हणजे युती नव्हे, याचा अर्थ तिकडे तुम्ही भेट झाल्याचं मान्य करताय, मात्र आता तुम्ही म्हणताय की भेटच झाली नाही, नेमकं खरं काय?
आहे की भेट मी, मी त्या तुमच्या ह्याच्यावरती लिहिलेलं आहे की तुम्ही ज्या पद्धतीने ती बातमी चालवली की भेट झाली भेट झाली भेट झाली, असं आहे की राजकीय क्षेत्रात किंवा वैयक्तिक जीवनामध्ये अनेक जण अनेक वेळा भेटत असतात.
हम्म
याचा अर्थ युती नव्हे.
हम्म हम्म
गेल्या पन्नास वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधीही पवार साहेबांनी जातीवादी किंवा धर्मांध शक्तींशी युती केलेली, आघाडी केलेली माझ्या तरी राजकीय अभ्यास याच्यात दिसत नाही.
हम्म हम्म म्हणजे भेटले होते हे खरंय.
भेटले होते असं मी कुठेही श्रेय दिलेला नाही, पण तरीही मी स्पष्ट करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये अशी भेट झालेली नाही.
हम्म हम्म
वृत्तपत्रामध्ये दिलेली बातमी ही म्हणजे सत्यच असते असं मानण्याचं काही कारण नाही.
हम्म हम्म आव्हाडजी, एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर देखील आपल्या सोबत आहेत.
नाही अश्विन,
राजीव सर.
नाही असं आहे की जितेंद्रजी म्हणजे ह्या ही प्रत्यक्षामध्ये खरंच भेट झाली होती का नाही याच्याबद्दल राष्ट्रवादीच्या अनेकांनी शंका उपस्थित केल्या. त्या दिवशी शरद पवार बारामतीमध्ये होते, पुण्यामध्ये होते, ज्या दिवशी भेट झाली त्या दिवशी असं सांगितलं जातंय. प्रफुल्ल पटेलांच्या वक्तव्याचा आधार घेऊन असं म्हटलं जातंय की हे दोन्ही पक्ष एकत्र येतील, पण तुम्ही आता म्हणजे त्याच्यामध्ये किती शक्यता पुढे होईल वगैरे ही एक गोष्ट झाली, पण शरद पवारांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पन्नास वर्षात कधीच जातीयवादी पक्षांशी युती केली नव्हती. शरद पवारांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये अनेक तथाकथित जातीयवादी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते, त्याच्यामुळं शरद पवारांना हे काही नवीन नाही किंवा त्यांचा त्यांच्याशी कधीच संबंध आलेला नाही असं नाही.
राजीव खांडेकरजी राजीव खांडेकरजी.
एक दुसरी गोष्ट, वाजपेयींच्या सरकारच्या काळामध्ये जेव्हा राष्ट्रीय आपत्ती निवारणाचं जे काम होतं ते शरद पवारांनी घेतलेलं होतं, त्यामुळे ते त्यांच्याशी अगदीच काही हार त्यांच्याशी हात मिळवणी करत नाहीत असं होत नाही. याचा अर्थ ते आत्ता लगेच जाऊन मोदी आणखीन शरद पवार हे एकत्र येतील, आणखीन राष्ट्रवादी आणि बीजेपी एकत्र येतील असं असं मला वाटत नाही स्वतःला. मुळामध्ये एक तर याच्यामध्ये असं आहे की जर समजा असं खरंच घडणार असेल, जर भाजप आणि राष्ट्रवादी यांना जर एकत्र यायचं असेल तर त्यांना दोन प्रकारे ते एकत्र येता येऊ शकतं अश्विन. एक तर त्यांना निवडणुकीच्या पूर्वी अशी युती करावी लागेल किंवा राष्ट्रवादीला स्वतंत्रपणानं लढावं लागेल आणि त्याच्यानंतर त्यांना पर्याय खुले ठेवायला लागतील.
हम्म हम्म
आत्ताच्या घडीला ही शक्यता आहे का जितेंद्र आव्हाडजी आपल्याला सांगू शकतील की स्वतंत्रपणानं राष्ट्रवादी लढू शकतं का जर त्यांना नंतरच्या काळामध्ये भाजपबरोबर जायचं असेल किंवा ह्या प्रकारचे पर्याय खुले ठेवायचे असतील?
हम्म हो आव्हाडजी.
आणि पहिली गोष्ट म्हणजे राजीव खांडेकरजी, जेव्हा पवार साहेब मुख्यमंत्री झाले होते तेव्हा भारतीय जनता पक्ष अस्तित्वात नव्हता. जनता पार्टी नावाचा एक पक्ष होता जो इथे.
हो, पण त्या असं आहे की नाव जितेंद्र आव्हाडजी
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला राजीव खांडेकर बोलू द्या ना. असं आहे की तेव्हा
आव्हाडजी फक्त नाही, तुम्ही बोला, फक्त मुद्दा असा आहे की पक्षाचं नाव बदलल्यानं माणसांची मानसिकता बदलती का? जो संघाचा माणूस आहे तो जनता पक्षात असला काय, जनसंघात असला काय किंवा भारतीय जनता पक्षात असला काय, त्याचं पक्षाचं नाव बदललं की त्याचं त्याची मानसिकता बदलते आणि तो लगेच सेक्युलर किंवा धर्मांध होतो असं तुम्हाला म्हणायचंय का?
हो.
म्हणजे आपल्याला काय म्हणायचं आहे की जयप्रकाश नारायण हे आपल्याला नाही नाही मला मी आपल्याला इतिहास इतिहास सांगतो ना साहेब, मलाही थोडासा इतिहास माहिती आहे.
मला असं म्हणायचंय की जे मला असं म्हणायचं आहे की जे नाही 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 इतिहास सांगू नका मला, फक्त जितेंद्र आव्हाडजी जितेंद्र आव्हाडजी
आपल्याला काय म्हणायचं जयप्रकाश नारायण हे जनसंघाकडे गेले होते. आपल्याला काय म्हणायचं जगजीवन राम हे जनसंघाकडे गेले होते.
नाही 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 असं आहे त्या असं आहे की जितेंद्र आव्हाडजी याच्यामध्ये मी जगजीवन रामांच्या बद्दल बोलत नाही, मी जी संघातली लोक जनता पक्षात आली होती त्यांच्याबद्दल बोलतोय.
आपल्याला काय म्हणायचं चरण सिंग जनसंघाकडे गेले होते. नाही नाही असं कसं काय, असं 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 असं
जगजीवन राम संघामध्ये नव्हते तुमच्या माहितीसाठी. मुद्दा असा आहे की जे संघाचे लोक जनता पक्षामध्ये आले होते ते संघाचेच होते, जे लोक संघाचे होते ते संघाचेच होते, त्याच्यामुळे त्यांना ते जनता पक्षात आले त्यामुळे ते सेक्युलर झाले असं जर तुम्ही म्हणत असाल तर ही सेक्युलरिझमची खूप चांगली व्याख्या आहे आणि फार सोपी व्याख्या आहे.
हा मग मी तुम्हाला तेच सांगतोय की भारतीय भारतीय जनता पार्टीची जेव्हा निर्मिती असं आहे की मग तुम्हाला काय म्हणायचं आहे की की जयप्रकाश नारायणांनी जनता पार्टीची निर्मिती करताना धर्मांध शक्तींना एकत्र केलं होतं का?
सेक्युलरिझम इतका जितेंद्र आव्हाडजी सेक्युलरिझम इतका सोपा नाहीये. नाही नाही मूळ मुद्दा असा आहे की संघा संघाच्या बॅक असं आहे की आडवाणी सुद्धा जनता आडवाणी सुद्धा जनता पक्षात आले होते.
तेव्हा त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं होतं की तुम्हाला जनसंघ जनसंघ विलीन करावा लागेल, तुम्हाला राष्ट्रीय स्वयंसंघ स्वयंसेवक संघामध्ये राहता येणार नाही.
जितेंद्र आव्हाडजी जितेंद्र आव्हाडजी आडवाणी सुद्धा त्यावेळेला जन, जन, जनता पक्षामध्ये आले होते, तर तुमच्या मते ते काय त्यावेळेला सेक्युलर झाले होते का?
मग ते तुमचं म्हणणं काय की सेक्युलरिझम जयप्रकाश नारायण यांनी सोडला होता?
पक्षाचं नाव पक्षाचं नाव जनता पक्ष आहे आणि त्याच्यामध्ये आडवाणी आले की आडवाणी सेक्युलर झाले.
मी आपल्याला साधा प्रश्न विचारला आहे की आपलं म्हणणं काय की जयप्रकाश नारायण यांनी सेक्युलरिझम सोडला होता का?
उद्या उद्या नरेंद्र मोदी उद्या उद्या नरेंद्र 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 मोदी उद्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर ते सेक्युलर झाले का?
मी आपल्याला साधा प्रश्न विचारला की जयप्रकाश नारायण यांनी सेक्युलरिझम सोडला होता का? जर आपण म्हणत असाल की जयप्रकाश नारायण यांनी सेक्युलरिझम सोडला होता तर मी सगळं मान्य करेन.
नाही नाही जयप्रकाश नारायणांचा सेक्युलरिझम प्रश्न जयप्रकाश नारायणांच्या सेक्युलरिझमचा, जितेंद्र आव्हाडजी प्रश्न जयप्रकाश नारायणांच्या सेक्युलरिझमचा नाहीये, जे संघातनं आलेले जनता पक्षात लोक होते त्यांच्या सेक्युलरिझमचा आहे.
मी प्रश्न हा तुम्हाला विचारतोय की पवार साहेब पवार साहेब पवार साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये जनता पक्षाचे मंत्री होते, भारतीय जनता पक्षाचे नव्हते.
जयप्रकाशांच्या सेक्युलरिझम बद्दल कधी कोणी प्रश्न उपस्थित केलेत? मी तुम्हाला साधा प्रश्न विचारतोय, बाबू बजरंगी बाबू बजरंगी उद्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आला तर तो सेक्युलर झाला असं मानायचं का?
मी तुम्हाला साधं उत्तर दिलं की ज्या अर्थी जनता पक्षामध्ये जनता पक्षाचं सरकार होतं त्या अर्थी ते भारतीय जनता पक्षाचं नव्हतं.
नाही, मुद्दा असा आहे की तो तो अडचणीचा तो अडचण जितेंद्र आव्हाडजी तुमच्यासाठी तो जितेंद्र आव्हाडजी तुमच्यासाठी ते फार अडचणीच आहेत.
भारतीय जनता पक्षाची निर्मिती झाली ऐंशी साली आणि सत्याहत्तर साली झाली होती जनता पक्षाची निर्मिती, आणि जनता पक्षाचे त्यावेळचे नेते होते.
नाही नाही जितेंद्र आव्हाडजी तुमच्यासाठी तो तो प्रश्न फार अडचणीचा आहे की शरद फक्त असं आहे की शरद पवार आता मोदींच्या बरोबर जातील की नाही हा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये इतिहासाचे दाखले दिले तर ते अडचणीचे होतील, त्यामुळे त्याच्यामध्ये जायला नको आपण. मूळ मुद्दा असा आहे की तुम्हाला या म्हणजे मला स्वतःला अश्विन असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसला असं जे चित्र रंगवलं जातंय किंवा बातम्यांमधून येते किंवा काही जण असं मानतात की राष्ट्रवादी काँग्रेस आत्ता काँग्रेस बरोबर युती करेल आणि नंतर निवडणुकीनंतर ते पर्यायी ठेवतील, तर इतकं सोपं असत नाही.
हम्म. हम्म.
राष्ट्रवादी काँग्रेस असं करू शकत नाही किंवा करणारी नाही. जर राष्ट्रवादी काँग्रेसला हे पर्याय खुले ठेवायचे असतील तर ते आत्ताच असं बघतील की ते स्वतंत्रपणाने निवडणूक लढतील.
हम्म.
निवडणूक काँग्रेसच्या बरोबर लढायची आणि त्याच्यानंतर मोदीच्या किंवा इतर कुणाच्या तरी गळ्यात गळे घालायचं असं होत नाही. असं असं घटनेमध्ये सुद्धा आता घटनेनं सुद्धा असं करता येत नाही.
हम्म.
तुम्ही एकदा अलायन्स म्हणून निवडणुका एकत्र लढल्यानंतर तुम्हाला अलायन्स म्हणूनच राहावं लागतं, तुम्हाला या पद्धतीनं करता येत नाही. जितेंद्र आव्हाड याचे चांगलं उदाहरण देतील. ठाण्यामध्ये मनसेनं नंतर निवडणुकीच्या नंतर जेव्हा एकत्र येऊन एकत्र आघाडीचं पत्र दिलं त्याच्यानंतर मनसेला तिथं भूमिका घेताना किती अडचण होती. आणि इथं तर आपण निवडणुका एकत्र लढण्याच्या गोष्टी बोलतोय, निवडणुका एकत्र लढल्यानंतर असं होऊ शकत नाही.
हो. हम्म.
आणि त्याच्यामुळं मला असं वाटत नाही की आत्ताच्या घडीला म्हणजे जर समजा मोदी आणि शरद पवार यांच्यामध्ये खरोखरच म्हणजे जर काही घडत असेल किंवा घडलं असेल जे आपल्याला माहिती नाही कोणाला, पण जर समजा अगदी एक बारीकशी शक्यता म्हणून जर असं गृहीत धरलं की असं काही त्यांच्यामध्ये असं अंडरस्टँडिंग झालं की नंतर त्यांना एकत्र येण्याबद्दलचं, तर त्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला स्वतंत्रपणानं निवडणुका लढाव्या लागतील.
हम्म. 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 निश्चित. आव्हाडजी, राजीव सर जे म्हणतात त्याच्याशी सहमत आहात आपण?
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र निवडणूक लढवत आहेत, आघाडीची चर्चा अंतिम टप्प्यात आहे आणि अशी कुठलीही शक्यता नाही की आम्ही कुठल्याही परिस्थितीत निवडणुकी अगोदर किंवा निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी यांना मदत करू. आयुष्यभर ज्या तत्वांशी आम्ही कधीही तडजोड केली नाही या क्षणाला आम्ही करणार नाही.
हम्म. आव्हाडजी, धन्यवाद, आपण आमच्याकडे सविस्तर प्रतिक्रिया या संदर्भात व्यक्त केली त्याच्याबद्दल. राजीव सर, अगदी एक शेवटचा प्रश्न, जसं आव्हाड सांगतात की अशा प्रकारची कुठलीही शक्यता नजीकच्या भविष्यात दिसत नाहीये, येत्या काही दिवसांमध्ये कदाचित चित्र आणखी स्पष्ट होईल. मात्र दोन्ही पक्षांचा जर स्वतंत्र आपण विचार केला तर शरद पवारांची नीती आपण पाहिलेली आहे, प्रेशर टॅक्टिक्स काही वेळा ते अवलंबतात आणि काँग्रेसची कोंडी करण्याचा प्रयत्न करतात. तर इकडे नरेंद्र मोदींच्या सभांवरून त्याच्यामध्ये शिवसेनेच्या नेत्यांना न आमंत्रित केल्यामुळे ज्या पद्धतीने शिवसेनेचा एक गट देखील नाराज असल्याची बातमी आली होती, या पार्श्वभूमीवर कुठेतरी प्रेशर टॅक्टिक्स पण असू शकतात या दोन्ही नेत्यांचे?
नाही, असं आहे की अश्विन, प्रेशर टॅक्टिक्स तर राजकारणामध्ये होत असतात, त्या चालत राहतील.
हम्म. हम्म.
अस्वस्थता तर राष्ट्र म्हणजे सगळ्याच पक्षांमध्ये कुठेतरी कुठला तरी एक गट नाराज असतो कायमच.
हो.
आता मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामधला विरोधी पक्षांचा जो सगळी ताकद जी आहे ती त्यांच्या पवार विरोधामध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जर समजा उद्या शिवसेना आणि भाजप मुंडेंचं अख्खं नेतृत्व जे उभं राहिले ते पवार विरोधातनं उभं राहिलेलं आहे.
हो.
आणि त्याच्यामुळं जर समजा पवारांनाच बरोबर घ्यायचं म्हटलं तर मुंडेंचं राजकारण संपतं, महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांचं राजकारण सगळं संपून जातं.
हो.
आणि ही ह्याच्यातली जी मोठी रिस्क आहे, लोक तर म्हणजे लोक याच्यातनं काय बोलतील, आजपर्यंत गेली दहा नाही गेली पंचवीस पन्नास वर्ष तुम्ही ज्यांच्याबद्दल ज्यांच्या विरोधामध्ये गेल्या वीस वर्ष तरी किमान ज्यांच्या विरोधामध्ये तुम्ही राजकारण करत आलेले आहात त्यांनाच म्हणजे सगळेच जण जर एका बाजूला झाले तर निवडणुका म्हणजे फक्त काँग्रेस एकटा एका बाजूला राहील.
हो हो. हम्म
तर म्हणजे एक शक्यता त्याच्यामध्ये अशी आहे की ह्या प्रकारचं काही झालं तर त्याला मुंडे मुंडे त्याला विरोध नक्कीच करतील.
हम्म हम्म.
शिवसेनेची सुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठी अडचण होईल.
हो.
काल राजू शेट्टींनी इचलकरंजीच्या सभेमध्ये सुद्धा याच्याबद्दल बोलताना हेच सांगितलं की तुम्ही अशा चर्चा आहेत, कारण ह्या पद्धतीच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासून येऊ लागलेल्या आहेत.
हो.
सामनामध्ये आज त्याचंच सामनाच्या अग्रलेखामध्ये त्याचंच प्रतिबिंब आपल्याला उमटलेलं दिसतंय की पवार आता इकडेही घुसतायत की काय.
होय.
तर पवारांच्या राजकारणाचा हा एक भाग आहे.
हम्म हम्म हम्म.
पवार काहीतरी अशी पिल्लू सोडून देतात आणि त्याच्यामुळं म्हणजे असं अचानक जत्रेमध्ये बैल घुसल्यानंतर जसं गोंधळ उडतो तसा गोंधळ वेगवेगळ्या पक्षांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अचानक उडून जातो.
हम्म. हम्म. हम्म.
आता ही जी बातमी आहे त्याच्यामुळं प्रफुल्ल पटेलांनी परवा केलेल्या वक्तव्यामुळं अशा प्रकारचं विरोधकांच्या तंबूमध्येच हलकल्लोळ आणि त्यांच्यामध्येच गोंधळ उडवण्यामध्ये काही अंशी ते यशस्वी झालेले आहेत.
हम्म. हम्म.
पण पवारांचं एकूण जे राजकारण आहे त्याच्यामध्ये आणि विरोधी पक्षांचं महाराष्ट्रातलं जे राजकारण आहे ते बघता हे इतकं सहज सोपं आहे असं मला वाटत नाही.
हो. हम्म.
त्याच्यासाठी मुख्य व्हावं लागेल ते हे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना एकमेकांपासून फारकत घ्यावी लागेल.
हम्म. हो.
तशी जर फारकत घेतली तर मग महाराष्ट्रातल्या राज्य सरकारचं काय, मग ते सरकार पडेल, मग हे सगळी ही जी किंमत आहे ती मोजायची तयारी पवारांची, काँग्रेसची आणि त्याच्यातनं जे काही ते बॅकफायर सुद्धा होऊ शकतं, त्याच्यामध्ये बीजेपीचं आणि शिवसेनेची अब्रू त्याच्यात जाऊ शकते, ते करण्याची त्यांची तयारी आहे का, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत.
हम्म. हम्म. हो हो. हो. हम्म हम्म.
म्हणजे चर्चा आणि शक्यता राजकारणामध्ये काही वेळेला कुणीही अपेक्षा करत नाही अशा गोष्टी सुद्धा राजकारणामध्ये घडतात, घडलेल्या आहेत, यापुढेही घडतील.
हो. हम्म हम्म हम्म. हो.
मुद्दा असा आहे की ह्या सगळ्या गोष्टी घडणं हे फार अवघड अशा किंवा अशक्य म्हणता येणार नाही, पण कठीण अशा स्वरूपाच्या घडामोडी होतील असं या घडीला तरी वाटतंय. बघूया आता आज राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निश्चित होण्यासाठीची मीटिंग आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या बातम्यांचे आणि याचे पडसाद उमटतील.
हो. हो.
आज संध्याकाळपर्यंत पवारांच्या बाजूनेही कदाचित स्पष्टीकरण येईल, त्याच्यातनं अनेक गोष्टी स्पष्ट होतील.
हम्म हम्म. निश्चित या प्रतिक्रियेतनं कदाचित आपल्याला पुढची सगळी दिशा काय नेमकी समीकरणासमोर येऊ शकतात हे सगळं स्पष्ट होईल. राजीव सर, धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल. दरम्यान याच सगळ्या संदर्भात शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामध्ये नेमकं काय म्हटण्यात आलंय आपण पाहूया.
राष्ट्रवादी आणि भाजप जवळीकतेवर भाष्य करण्यात आलंय. राजकारणातले वारे काँग्रेसच्या विरोधात आहेत, तसं नसतं तर राष्ट्रवादी काँग्रेसने मोदींच्या बाबत पलटी मारली नसती असं सामनामध्ये म्हटलंय. मोदींबद्दलच्या विधानावर प्रफुल्ल पटेल यांनी राहुल गांधी यांना खोटं ठरवून मोदी यांचीच बाजू घेतली. प्रफुल्ल पटेल हे शरद पवारांचे his masters voice आहेत, त्यामुळे पवार यांना पटेल तेच विधान राष्ट्रवादीने केलंय. आता मोदी यांना जो पाठिंबा मिळतोय त्यामुळे पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीला साक्षात्कार झालेला दिसतोय. राहुल गांधी हे काँग्रेसचे बाळराजे, पण बाळराजांच्या हाताखाली काम करण्यास तयार नसल्याचा पवारांचा बाण आहे. पण उद्या बाळराजे येऊ द्यात किंवा मोदी येऊ द्यात, पवार पटेल त्यांच्या लाल दिव्याची सोय करून ठेवतायत. पवार यांनी मोदींवर टीका करायची आणि पटेलांनी मोदींची बाजू घ्यायची असा राष्ट्रवादीचा जणू खेळच रंगलाय, अशा शब्दात सामनामध्ये या संदर्भात टीका करण्यात आली आहे. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर दुसरीकडे लोकसभेसाठी राष्ट्रवादीने शड्डू ठोकायला सुरुवात केली आहे. लोकसभेचे उमेदवार निश्चित करण्यासाठी आज राष्ट्रवादीची एक अतिशय महत्त्वपूर्ण बैठक होतीये. या बैठकीला शरद